नमस्कार. कोणत्याही गोष्टीला प्रतिक्रिया देण्यापेक्षा प्रतिसाद द्यावा, बदल निश्चित घडेल. मग ती मनस्थिती असो वा परिस्थिती. जीवन म्हणजे नेमके काय, ते कसे जगावे याबाबत प्रत्येकाचे मत वेगळे असू शकते. शेक्सपियरने म्हटल्याप्रमाणे जीवन एक रंगमंच आहे आणि आपण त्यावर काम करणारी प्यादी आहोत. जीवनाच्या रंगमंचावर रोज नवा खेळ असतो. आज जे आहे ते कदाचित उद्या नसेलही. उद्या आयुष्यात काय घडणार हे कुणीही सांगू शकत नाही. त्यामुळे आलेल्या प्रत्येक क्षणाला आनंदाने जगणे एवढेच काय ते आपल्या हातात आहे. जीवनाच्या रंगमंचावर आपल्याला नवनव्या भूमिकांसह सज्ज असावे लागते. प्रत्येकजण आपल्या परीने जीवनातील भूमिका पार पाडत असतो. आपण ती भूमिका किती चांगल्या पद्धतीने साकार करणार यावर आपले जीवन आकार घेत असते. गढूळ पाण्याला ढवळत बसण्यापेक्षा त्याला शांत राहू द्या, गाळ आपोआप खाली बसतो. तसंच जीवनात कितीही ताणतणाव असले तरी डोकं शांत ठेवा, मार्ग नक्कीच निघतो. मग एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जातो. औषधाची कडू गोळी गिळली जाते, तसेच जीवनात अपमान, अपयश, धोका यांच्यासारख्या कटू गोष्टी सरळ गिळाव्यात. आपण त्या चावत बसू, आठवत राहू तर जीवन आणखी कडू होईल. शिरा खाताना आपल्याला रवा, काजू, बदाम दिसतात, पण जिच्यामुळे शिरा गोड झाला आहे ती साखर मात्र कुठेच दिसत नाही. लक्षात ठेवावं, काही माणसं आपल्या आयुष्यात अशीच साखरेसारखीच असतात, पण ती कधीच दिसत नाहीत. मात्र त्यांच्या असण्यानेच आपले आयुष्य गोड होते. धन्यवाद.